सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे श्रावण सोमवार व्रत कथा. श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय, पार्वतीपते हर हर महादेव. पवित्र श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या गौरवपूर्ण प्रसंगी आपण सर्वप्रथम महाकाल आशुतोष शिवशंकर त्रिलोचन भगवान यांना वंदन करूया, ज्यांचे केवळ स्मरण केल्याने सर्व पापे कमी होतात. हे नीलकंठ त्रिपुंडधारी प्रभू, कृपया आमच्या हृदयात स्थान मिळवा. अलिप्तता, श्रद्धा आणि समर्पणाची भावना जागृत करा. आपण श्रावण महिन्यातील चार पवित्र सोमवार व्रतकथांचे श्रवण सुरू करत आहोत. जो भक्त श्रावणात भगवान शिवाला समर्पित सोमवार व्रत ठेवतो आणि या शुभकथा ऐकतो, त्याला अखंड पुण्यकर्म, पवित्रता, संततीचे सुख मिळते आणि मृत्यूनंतर शिवलोक प्राप्त होतो. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे भक्तीने ऐका. ओम नमः शिवाय जप करा आणि ही शिवकृपा इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. यावेळी सावन महिन्याचा पहिला श्रोम सोमवार चौदा जुलै रोजी आहे आणि या दिवशी प्रदोष काळाच्या वेळी भगवान शिवाची पूजा केली जाते आणि कथा ऐकली जाते. आणि आज प्रदोष काळाची वेळ संध्याकाळी सहा सव्वीस ते सात छप्पन्नपर्यंत असेल. सूर्योदयाची वेळ सकाळी पाच त्रेपन्न आणि सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी सात अकरा वाजता आहे. चंद्रोदय रात्री नऊ वाजून छप्पन्न वाजता होईल आणि आज श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी आहे. चतुर्थी तिथी आज रात्री अकरा वाजून एकोणसाठपर्यंत राहील, त्यानंतर पंचमी तिथी सुरू होईल. आजचे व्रत अतिशय शुभ योगायोगाने ठेवले जाईल, कारण आज आयुष्मान योग चार चौदापर्यंत राहील आणि नंतर सौभाग्य योग सुरू होईल. राहुकाल सकाळी साडेसात ते सकाळी नऊपर्यंत राहील. आता आपण भगवान शिवाचे ध्यान करून कथेला सुरुवात करूया. ज्यांच्या गजबजलेल्या केसांपासून शुद्ध गंगा वाहते, त्या शांत स्वरूपाचे आपण सर्वजण ध्यान करूया. त्यांच्या गळ्यात सापांची माळ आहे, त्यांचे शरीर राखेने सजवलेले आहे. तोच तो आहे जो त्याच्या तीन डोळ्यांनी तीन काळ पाहतो, तोच ध्वनीपासून विश्व निर्माण करतो, तोच भगवान शिव आहे आणि त्याच्यासोबत करुणा, प्रेम आणि शक्तीचे मूर्त स्वरूप असलेली माता पार्वती आहे. ज्याचे रूप मृदू आहे, तिचे हृदय मोठे आहे. ज्याच्या हास्यात प्रेम आणि आशीर्वाद आहेत, ती सिंहावर स्वार आहे. ती सौंदर्य आणि संयमाची देवी आहे. शिवाची पत्नी असूनही ती संपूर्ण विश्वाची आई आहे. हे भोलेनाथ, तुमचे नाव स्मरण करून मृत्यू देखील जीवनाचा उत्सव बनतो. तुम्ही सर्वांनी कृपया त्या सर्व भक्तांना आशीर्वाद द्या जे ही कथा ऐकण्यासाठी आले आहेत. त्यांच्या मनात काही चिंता, वेदना किंवा आशा आहे. हे माता पार्वती, तुमच्या आशीर्वादानेच घरात सुख, शांती, प्रेम आणि सौभाग्य वास करते. कृपया सर्व मातांचे रक्षण करा. सर्व मुलींना चांगले आचरण आणि शक्तीचे आशीर्वाद द्या. प्रत्येकाच्या वैवाहिक जीवनाचे रक्षण करा आणि सर्व कुटुंबांना तुमच्या प्रेमाने भरा. एकेकाळी एका शहरात एक सावकार होता. त्याच्या घरात पैशाची कमतरता नव्हती, पण तो मूल नसल्यामुळे खूप दुःखी होता. मूल होण्यासाठी तो दर सोमवारी उपवास करत असे आणि पूर्ण भक्तीने शिवमंदिरात जात असे.
आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करत असे. त्याची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती प्रसन्न झाली आणि तिने भगवान शिवाला सावकाराची इच्छा पूर्ण करण्याची विनंती केली. पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिव म्हणाले, हे देवी, या जगात प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते आणि जे काही त्याच्या नशिबात आहे ते त्याला भोगावेच लागते. पण पार्वतीजींनी सावकाराची भक्ती पाहून त्याची इच्छा पूर्ण करण्याची व्यक्त केली. माता पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिव यांनी सावकाराला मुलगा होण्याचे आशीर्वाद दिले, परंतु त्यांनी सांगितले की हे मूल फक्त बारा वर्षे जगेल. सावकार माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यातील हे संभाषण ऐकत होता, म्हणून तो याबद्दल आनंदी किंवा दुःखी नव्हता. उलट तो पूर्वीप्रमाणेच भगवान शिवाची पूजा करत राहिला. काही काळानंतर सावकाराच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला. जेव्हा मुलगा अकरा वर्षांचा झाला तेव्हा त्याला शिक्षणासाठी काशीला पाठवण्यात आले. सावकाराने त्याच्या मुलाला मामाला बोलावले आणि त्याला भरपूर पैसे दिले आणि सांगितले की तू या मुलाला काशीला शिक्षणासाठी घेऊन जा. तुम्ही वाटेत यज्ञ करावा आणि ब्राह्मणांना अन्नदक्षिणा द्यावी. काका पुतणे दोघेही यज्ञ करत आणि ब्राह्मणांना दान देत काशी शहराकडे निघाले. या दरम्यान ते रात्रीच्या वेळी एका शहरात पोहोचले, जिथे शहरातील राजाच्या मुलीचे लग्न होते. पण ज्या राजकुमाराशी ती लग्न करणार होती तो एक डोळा काना होता. राजकुमाराच्या वडिलांनी आपला मुलगा काना आहे हे लपवण्याचा विचार केला. सावकाराच्या मुलाला वर बनवून त्याचे लग्न राजकन्येशी का करू नये आणि लग्नानंतर मी त्याला पैसे देऊन राजकन्येला माझ्या शहरात आणीन. मुलाला वराचे कपडे घालून राजकन्येशी लग्न करण्यात आले. सावकाराचा मुलगा प्रामाणिक होता. त्याला हे योग्य वाटले नाही, म्हणून संधी साधून त्याने राजकन्येच्या दुपट्ट्यावर लिहिले की तू माझ्याशी लग्न केले आहेस, पण ज्या राजकुमारासोबत तुला पाठवले जाईल तो एक डोळा काना आहे. मी शिक्षण घेण्यासाठी काशीला जात आहे. राजकन्येने दुपट्ट्यावर लिहिलेल्या गोष्टी वाचल्या तेव्हा तिने तिच्या पालकांना हे सांगितले, राजाने आपल्या मुलाला राजाने आपल्या मुलीला पाठवले नाही. मग लग्नाची मिरवणूक परत निघाली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा आणि त्याचे मामा काशीला पोहोचले आणि तिथे यज्ञ केला. ज्या दिवशी सावकाराचा मुलगा बारा वर्षांचा झाला त्या दिवशी एक यज्ञ देखील आयोजित करण्यात आला. त्या मुलाने त्याच्या काकांना सांगितले की त्याला बरे वाटत नाही. काकांनी सांगितले, तुम्ही आत जा आणि विश्रांती घ्या. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तो मुलगा थोड्याच वेळात मरण पावला. मृत पुतण्याला पाहून त्याचे काका रडू लागले. योगायोगाने भगवान शिव आणि माता पार्वती त्याचवेळी तेथून जात होते.
पार्वतीजी भोलेनाथला म्हणाल्या, स्वामी, मला त्याच्या रडण्याचा आवाज सहन होत नाही. कृपया या व्यक्तीचे दुःख दूर करा. भगवान शिव मृत मुलाजवळ गेल्यावर त्यांनी सांगितले की हा त्याच सावकाराचा मुलगा आहे ज्याला मी बारा वर्षांच्या आयुष्याचे वरदान दिले होते. आता आज त्याचे वय पूर्ण झाले आहे. पण मातृभावनेने भारावलेल्या माता पार्वतीजी म्हणू लागल्या, हे महादेव, कृपया या मुलाला अधिक आयुष्य दे, अन्यथा त्याचे पालकही त्याच्या वियोगात दुःखाने मरतील. पुन्हा माता पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिवाने मुलाला जिवंत राहण्याचं वरदान दिलं. भगवान शिवाच्या कृपेने तो मुलगा जिवंत झाला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो मुलगा त्याच्या काकांसोबत त्याच्या शहरात परतला. दोघेही त्या शहरात पोहोचले जिथे तिचे लग्न झाले होते. त्यांनी त्या शहरात एक यज्ञही आयोजित केला. त्या मुलाच्या सासऱ्यांनी तिला ओळखले आणि तिला राजवाड्यात घेऊन गेले आणि मोठ्या थाटामाटात तिचे स्वागत केले आणि मोठ्या थाटामाटात आपल्या मुलीला निरोप दिला. येथे सावकार आणि त्याची पत्नी उपाशी आणि तहानलेल्या अवस्थेत राहून आपल्या मुलाची वाट पाहत होती. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की जर त्यांना त्यांच्या मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाली तर ते देखील आपला प्राण देतील. परंतु त्यांचा मुलगा जिवंत असल्याची बातमी मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्याच रात्री भगवान शिव सावकाराच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, हे श्रेष्ठी, सोमवारी तू केलेल्या व्रतकथेने आणि व्रतकथेने मी प्रसन्न झालो आहे आणि तुझ्या मुलाला दीर्घायुष्य दिले आहे. त्याचप्रमाणे जो कोणी सोमवारचे व्रत ठेवतो किंवा कथा ऐकतो किंवा वाचतो त्याचे सर्व दुःख दूर होते आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सर्वजण प्रेमाने म्हणतात, जय भोले शंकर भगवान, जय माता पार्वती. हे भोलेनाथ, जर या व्रतकथेत किंवा ऐकण्यात आपण काही चूक केली असेल, जर आपण कोणत्याही शब्दात, भावनेत किंवा चरणात चूक केली असेल तर कृपया आम्हाला क्षमा करा. तुमच्या आशीर्वादाने हा पहिला सोमवार सुरळीतपणे पार पडला. हे भोलेशंकर, सर्वांच्या आयुष्यात शांती, आनंद, सौभाग्य, आरोग्य आणि समाधान असो. तुमच्या चरणी आमची प्रार्थना आहे. सर्वांना आशीर्वाद मिळो, सर्वांना समृद्धी मिळो. हर हर महादेव. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कुटुंबातील मित्रांसोबत शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच बेल आयकॉनचं बटन जे आहे ते दाबा. मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला तर मग अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओसोबत भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचे कुटुंब नेहमीच आनंदी राहा, निरोगी राहा. स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची नेहमी काळजी घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. हर हर महादेव.